मला याच्यासाठीच बोलवलंय की तुम्ही दाखवाल ती पूर्व दिशा. तुम्ही आता ते BDO साहेबांना बोललो, त्यांनी म्हणले की तुम्ही दाखवाल ती
तिथं दाखवलं तरी काय अर्थ नाही, इथं दाखवलं तरी काय नाही.
म्हणजे तुम्ही सांगा. हे ऑन कॅमेरा होणार आहे सगळं.
तुम्हाला परफेक्ट खात्री असेल तर ते ठिकाण दाखवा.
आता साधी गोष्ट आहे तुम्हाला की पूर्वीचं इथं ग्रामपंचायतचं पाण्याचा नळ होता. म्हणजे कोंडोळ होतं पाण्याचं. आता ते पाण्याचं कोंडोळ आता ह्या ठिकाणाहून
नाही ना आता इथं मग कसं करणार?
हा, मग आता ती तुम्हाला ते जागा निश्चित करताना काय करावं लागेल? मोजून मोजून असं ह्या बाजूला निश्चित करावं लागेल ना तुम्हाला. आता परफेक्ट आपण असं नाही म्हणणार, पण ह्या झाडाखाली कोंडोळ होतं किंवा इथं होतं.
अरे आपसातली चर्चा बाजूला.
तुम्हाला कुठेतरी फक्त हा फक्त आता हे 2-3 फुटात तुम्हाला अलीकडे पलीकडे फक्त समस्या नाही. आता ती परफेक्ट मोजून घेतली तर क्लिअर होईल ना. कारण ती आता वस्तू इथं नाही म्हणलं आपण नाही म्हणणार इथंच होतं म्हणून. कारण जी वस्तू दिसत नाही ती कसं आपण लगेच डायरेक्ट म्हणणार ह्या जागेवर.
नाही सर, इथं होतं ना.
नाही, हे जर आहेच ना, हे ह्याच्या पुढेच होतं ना, इथंच होतं.
त्याच्या पुढे होतं का मागं होतं? एवढं झालं ना.
घराच्या पुढं होतं एवढं फक्त पॉईंट.
पॉईंट तर फिक्स झाला ना की घराच्या
हा जो बोर्ड होता ना, या बोर्डाच्या इथंच होतं ना.
घराच्या पुढे होतं ना सर?
हा, घराच्या ह्याच बाजूला होतं.
ऐका ना सर, हे तुमची जबाबदारी आहे. तुम्हाला पक्कं नसेल तर तुम्ही अभिलेख दाखवलं पाहिजे हा point. काय? तुम्हाला जो अधिकार असला तर तुम्ही तो दाखवा.
म्हणून मी सांगतो ना, ॲक्च्युअली आता इथं जर ते कोंडोळा असेल
मला काय म्हणायचं, तुम्ही घराची भिंत बी आहे, बरोबर आहे ना?
भिंत तर सरकली नाही.
भिंत तर नाही सरकली का सरकली?
भिंत तिथूनच आहे ना.
हा, मग तिथं तर असेल ना पॉईंट.
भिंतीच्या पुढे आहे ना.
मी काय म्हणतो, तेवढे तर सक्षम आहे.
भिंतीच्या इकडेच आहे फक्त आता आता फक्त काय करावं लागणार आपल्याला?
तेवढंच सांगा. सर, पिन पॉईंट तेवढाच मुद्दा सांगा, त्या भिंतीच्या पुढे आहे एवढं फक्त सांगा बस.
भिंतीच्या पुढेच आहे ना फक्त. आता ते तुम्हाला फक्त ही फक्त जागा तुम्हाला निश्चित करता फक्त
नाही, नाही, इथली जागा
एक अंदाज सांगा सर, एक अंदाज सांगा.
अंदाज
भिंतीच्या पुढे एवढं एवढं होतं.
निश्चित केलं पाहिजे, तेच फायनल.
सर, निश्चित करायचा पॉईंट निश्चित नाही करायचा आम्हाला. फक्त ह्या घराच्या पुढे आहे का पॉईंट?
घराच्या पुढेच आहे ना
बस एवढंच.
पॉईंट निश्चित नाही तर
आता आलं का लक्षात?
हो, बस, साहेब, बस का आता तुम्हाला?
ह्या घराच्या पुढे पॉईंट आहे ते कुठेही येऊ द्या, बाकीचं ज्याच्या पुढे निघत ते ग्रामपंचायत बघून
रेकॉर्डिंग चालू आहे, हा.
झालेलं आहे.
काय अहो,
नाही,
मोजून घ्या.
हो, ऐका साहेब.
नाही, आम्ही ते सांगत नाही की बा हे करा, पण तुमच्या ह्यानी.
माहिती का? ऐका ना की घराच्या पुढे पॉईंट फिक्स आहे.
सांगत आहे हा फिक्स पॉईंट नको आहे आपल्याला. आपल्याला काय फक्त पाहिजे की इथू जागा ह्याच्या आतमध्ये होती का ह्याच्या बाहेर होती. घर तर फिक्स आहे. इथे एक नळ कोंडावडा होता, इथं नळ कोंडावडा. ते सांगतात ना की बाबा आता घराच्या पुढं आहे, पुढं आहे म्हणजे हा पॉईंट इथं फिक्स झाला.
सांगू का?
बरोबर ना सर? घराच्या पुढं झाला.
त्यांना सांगू.
तुम्ही बोललेलं बी ऐकणार नाही आणि ह्यांनी बोललेलं बी ऐकणार नाही. मला
सर, सर सांगा तुम्ही. हा, सर सांगा.
हे बोलतील ते फायनल आहे आणि एक कॅमेरा आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना डायव्हर्ट नका करू.
थांबा ना, सर
आता हा जो पॉईंट आहे ना, आता साधी गोष्ट सर्वांनी ऐका, ते घर तर पूर्वीपासूनच आहे. इथे एक पाण्याचं कोंडळ होतं, घराच्या पुढं कोंडळ होतं ते. आणि
थांबा, थांबा. नाही नाही, थांबा थांबा.
आता कशाला मध्ये
सांगू द्या.
पाण्याचा नळ इथं होता, तो आता त्याचा भाग सुद्धा आता तो तसाच आहे जुना, अजून तो काय बदललेला नाही ना. फक्त इथं होतं ते, आता ते फक्त ते इथलं कोंडळ ग्रामपंचायतीने काढलं असेल किंवा कुणी काढलं असेल. आता ते निश्चित तिथे नाही म्हणून ते सांगता येत नाही की बा ह्या जागेवर. फक्त ह्या घराच्या पुढं हे कोंडळ होतं आणि तिथं ती जागा निश्चित केली होती त्यावेळेस.
ठीक आहे, thank you sir. धन्यवाद. एवढ्यासाठीच आम्ही थांबलो.
म्हणजे
शाळेच्या वतीने तुम्हाला सप्रेम नमस्कार.
ऐका ना, ऐका ना, तुमचं कन्फर्म मत आहे.
नाही नाही, बरोबर आहे.
तुम्ही मोजणी ते फिक्स झालं पाहिजे का तुमचं मत आहे?
अहो, ती मोजणी केलेली आहे ग्रामपंचायती, ग्रामपंचायतीने मोजणी केलेली आहे ना ती.
ग्रामपंचायतीने केली का शाळेने केली?
दोन्हीचे होते.
दोन्हीची होती ती ना, शाळा आणि ग्रामपंचायत दोन्हीची मोजणी केली होती त्यावेळी. ती मोजणी करूनच इथं त्यावेळी त्यांनी त्यावेळी जागा दाखवताना फिक्स जागा दाखवली.
मार्किंग पाहिजे.
साहेब, आता याच्यात काही प्लीज काढू नका.
ऐका ना, सांगू द्या ना, तुम्ही कुठपर्यंत घ्यायचं, कुठपर्यंत घ्यायचं ते सांगा.
कुठे घ्यायचं?
घ्या हो सर, सांगा ना, एवढं काय तुम्ही हे करताय? अहो सर, त्यांच्या दबाव काय टाकून देता? बाकीचे तुम्ही नका ना. अहो सर, बाकीचे त्यांच्या दबाव टाकतात.
मला त्यांना मागून त्यांना बोलतात ते तुम्ही हो त्यांना पुढे.
तू जाऊ नको, तू थांब जरा, थांब.
मुद्दा काढते.
खरं तर कोंडावडा इथं होता.
तुम्ही सांगा ना अंदाजे.
सांगितलं त्यांनी घराच्या पुढे.
तुम्ही कन्फ्युज करून सोडू नका. तुम्ही सांगा की इथं आहे, याच्या पलीकडे आहे सगळं.
तुम्हाला आता एकच वाक्य सांगितलं ना.
तुमचा स्टँड म्हणजे माझा स्टँड.
ऐका ना, हो सर, सर,
पडलं का डोक्यावर जरा?
इथं झेंडा लागेल, तिकडला पॉईंट दाखवायचा.
पण त्यावेळेस हद्द फिक्स केलेली होती का तुम्ही?
इथल्या पॉईंट आहे आपले सगळे. आता ट्विस्ट काढू नका साहेब. आता डबल डबल साहेब आहे ना. त्या घराच्या पुढे पॉईंट आहे, एवढा फिक्स आहे.
या घराच्या पुढे पॉईंट आहे ना, किती पण असू दे ना, मी म्हणतो नळी इथं असू द्या, पण ते येतही नाही इथं.
ऐका ना, एवढी एवढी गडबड करू नका. काय ऐका ना, हो सर, सर, सर.
ओ साहेब, ओ सर, हो नका साहेब.
ऐका तुम्ही आधी.
ओ साहेब, साहेबांचं ऐका ना तुम्ही, बाकीचे बाकीचे थांबवा ना तुम्ही.
थांबवा ना, बाकीचे थांबवा तुम्ही. थांबवा तुम्ही बोलायचे, बाकी थांबवा अजिबात. साहेब बोलतात ना, साहेबांना बोलू द्या आता, बाकी थांबवा.
सांगू द्या.
हा, सांगतात ती.
पुढे या आणि व्हिडिओ नागवडे सरांनी नाही नाही, असं फेक मध्ये नको.
हा, व्हिडिओ शूटिंग मध्ये सांगतात की ते.
हो सर.
नागवडे सरांना सांगू आपण सगळे. आता सरांनी सांगितलं इथं, तर त्याच्यावर परत दुसऱ्यांना काय सांगायची गरज आहे? सरांनी सांगितलं, विषय संपला.
त्यांना अंदाज नाही ना.
या घराच्या
अहो, अंदाज नसू द्या, त्यांनी सांगितलं अंदाज.
जागा आहे फक्त एवढंच मला माहिती आहे.
इकडे कुठे
मोजणीचं असं असतं का?
असं इकडे तिकडे.
लोक 5-10 फूट जर बांध कोणी त्यात एका फुटाने काय होणार आहे? एक दोन फुटाने इकडे तिकडे.
नाही नाही, त्याच्यावर बाजूला फरक पडतो.
हो, साहेब, हो, साहेब, सरांना बोलू द्या ना, बाकीचे कशाला बोलताय?
त्यांचंच ऐका.
हो, साहेब, सरांचंच ऐका फक्त, बाकीच्यांचं कशाला ऐकताय?
नागोडे सर, थांबा ना एक मिनिट, मला बोलू द्या. आपण मोजलं तेव्हा मी पण तुमच्या बरोबर होते, मी अध्यक्ष होते आणि कोंडावळ इकडं होतं आणि मोजताना आपण पाठीमागं खुणा केलेल्या होत्या, नंतर कंपाऊंड पुढे घेतले. तुम्हाला आठवतंय का?
घर पुढे सरलं का मग?
घर नाही पुढे सरलेलं, शाळेचं कंपाऊंड पाठीमागच होतं आणि खुणा केलेल्या. मी पण अध्यक्ष होते तुमच्या बरोबर.
हो, अध्यक्ष इथं कोणच ऐकत नाही, मग त्यांचं ऐकायचं नाही साहेब, तुम्ही सरांचं ऐका फक्त.
जुनं जे कंपाऊंड होतं ना ते आताच्या कंपाऊंडच्या मागं होतं.
हो, आणि मोजणी केली आणि तीन
कंपाऊंड मागं घेऊ आपण, काय अडचण नाही.
येत नव्हतं, पण त्यावेळेस पण सांगितलं की पुढे घ्यायचंय म्हणून घेतलं आपण. पुढं काम केलं तरी पण ते पुढे घेतलं, ते येत नव्हतं पुढं, कारण त्याची खूप पाठीमागे आहे.
नाही नाही, ज्यावेळेस त्या मोजणी
इकडं होतं, इथं होतं, इथं कोंडावळं तिथं होतं, इकडं नाहीये.
पुढे दाखवले.
घराच्या पुढे अंतर झालेलं आहे. हो, इथंच होतं ते.
ऐका ना,
पुढे आहे.
तुम्ही
अंदाजे आता परत मोजणीवाला आणायचा. मग ते सांगतात ही बाकी तुम्ही नका बोलू, तुम्ही नका बोलू,
सर ऐका ना एक मिनिट.
अहो, महिलेला बोलू द्या.
एक फूट सांगा.
असं काय
तिथून पुढे आमचा रोल.
अहो, पण आता एक द्या देणार घ्या. इथं जे पाण्याचं कोंडळ होतं ना ते
ऐका सर, एक मिनिट. कोंडावळं इथं होतं ना, नंतर गाळे बांधले. गाळे नंतर बांधलेले ते. हे कामच नंतर केले. अंदाजे नका सांगू आम्हाला, मोजून द्या. ऐका ना.
घराच्या पुढे होतं हे निश्चित आहे.
नाही नाही, त्यांनी गाळे नंतर बांधलेले आहेत हे.
अहो, त्यांच्या दबाव टाकला
तुम्ही तुमच्या अंगावर घेऊ नका सर.
भूमी अभिलेखला येऊन त्यांनी
मोजून द्या, येऊ द्या कुठे यायचं.
नकाशा आहे ना, नकाशावर डायरेक्ट आपल्याला त्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापर्यंतची जागा दिली. तिथून तुम्ही आता एक साधारण तुम्हाला जर आता ती जर वस्तू असती ना तर मग आपण उदाहरणार्थ एखाद्याला म्हणलं आपण इकडे पलीकडे गोंधळ होतो, उद्या म्हणणार की गोंधळ.
अहो, पण घराच्या पुढं होतं.
म्हणून ते सांगतो मी तुम्हाला, माझ्याकडून काय सांगतो, आता ती वस्तू इथे नाही ना, डायरेक्ट तुम्ही मोजलं ना, घर तर होतं नाही.
टाकलंय, कोंडावळं गायब केलंय.
आम्ही नाही केलेलं ते. नाही, नाही, नाही,
पॉईंट करा तुम्ही.
ऐका ना.
तुम्हाला एक पॉईंट फिक्स करायला ना, बघा, त्यातून ना, चारी बाजूला दोऱ्या टाकून द्या.
मोजणी हा विषय. कोणी दाखवलं त्यांनी.
शाळेचं अतिक्रमण नेलं पाहिजे.
शाळेचं अतिक्रमण नेलं.
जागेचा वाद आहे ना साहेब, तुम्ही सांगा. ऐका एक मिनिट ऐका.
साहेबांना बोलतो की ह्यांना निश्चित जागा माहिती नाही, पण त्यांनी घराच्या पुढे सांगतात. याला जर मान्यता देत असेल तर मग हे करा.
चालतंय.
आपण मान्य
चला मागे सरका आता.
चला आता झालं. चला सगळे.
कळमकर साहेब आता प्रभारी अधिकारी, त्यांना विचार. ते सांगतात.